वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, लवकरच आपल्या आवडत्या आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन आपल्या घरी होणार आहे. येणाऱ्या सत्तावीस ऑगस्ट रोजी येणाऱ्या सत्तावीस ऑगस्ट रोजी आपले गणपती बाप्पा घरोघरी विराजमान होणार आहेत. प्रत्येकाला आता आतुरता लागलेली आहे ती एकच, ती म्हणजे बाप्पाच्या आगमनाची. आणि आपल्या बाप्पाचं आगमन आपण करतोच. भरपूर जणांनी मूर्ती वगैरे गणपती बाप्पाच्या मूर्ती वगैरे बुक केल्या असतील, पण कोणत्या चुका आहेत ज्या आपण गणपती बाप्पांना आणायला जातो किंवा गणपती बाप्पा आणताना वगैरे आपल्याला त्या चुका टाळायच्या आहेत. त्याच पद्धतीने गर्भवती स्त्री घरामध्ये असेल किंवा विटाळा लागलेला असेल म्हणजे बाळंतीण झालेली असेल, सुतक आलं असेल, तर आपण अशा वेळेस काय करावं, गणपती बाप्पाची पूजा कशी करावी, स्थापना कशी करावी, या संबंधीचा व्हिडिओ आजचा असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. अर्थात आपल्या चॅनलवरती थोडे दिवस झाले सगळंच स्केड्यूल बिघडलेलं आहे, म्हणजे व्हिडिओ यायचं पण टायमिंग चेंज झालेलं आहे, सगळंच चेंज झालेलं आहे, त्यामुळे व्हिडिओवरती देखील परिणाम होतोय. पण सध्या जे चालू आहे त्याच्यामध्ये सध्या मीच काहीच करू शकत नाही, पण वेळात वेळ काढून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे नक्कीच लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुमच्या माहितीचेच व्हिडिओ बनवते, जास्त वेगळं काही तुम्हाला जगा वेगळं काही सांगत नाही. त्यामुळे बघा, व्हिडिओ बघताय तर संपूर्ण बघत जा, म्हणजे तुम्हाला त्या प्रश्नांचे तुमच्या उत्तर मिळतील. नाहीतर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत नाही तेच प्रश्न मला विचारता ज्याचे उत्तर मी त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगितलेले आहे. बघा, आता गणपती बाप्पाचं आगमन आपल्या घरोघरी होणार आहे. आपले लाडके बाप्पा आपल्या घरी येणार आहेत. आता प्रत्येकाच्या घरी डेकोरेशन काय करावं काय नको हे ते ते वगैरे सगळं तुमच्या म्हणजे तुमच्या आयडियाज वगैरे सगळं तुमची शक्कल जेवढी असेल तेवढी तुम्ही लढवत असाल. पण जास्त करून इको फ्रेंडली आपला ज्याप्रमाणे आपण बाप्पाची मूर्ती आणतो त्याच पद्धतीने इको फ्रेंडली डेकोरेशन देखील करण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे थर्माकोल वगैरे जास्त वापर करायचा नाही त्याचा. आपला ज्या पद्धतीने आपण घरामध्ये स्वतःच्या हाताने ज्यावेळेस आपण मखर तयार करतो, स्वतःच्या हाताने डेकोरेशन तयार करतो आणि तो उत्साह तो आनंद हा वेगळाच असतो. त्यामुळे स्वतःच्या हाताने जितकं जास्त होईल तितकं करण्याचा प्रयत्न करायचा. वेगवेगळ्या थीम आपण विचार करत असतो. दोन तीन महिने कोणी कोणी चार पाच महिन्यावरती गणपती बाप्पा तोपर्यंत आपल्या आयडियाज वगैरे हे करू का ते करू ते करू का हे करू, आपले म्हणजे आपलं एक प्रकारे तो उत्साहच आपला वेगळा असतो. आणि बाप्पाच्या आगमनाची तयारी आपण जोरदार केलेली आहे, प्रत्येकाच्या घरोघरी सुरूच आहे. अवघे चार दिवस राहिलेले आहेत आणि चार दिवसात आपले बाप्पा आपल्या घरी येणार आहेत. बघा, आपल्याला निसर्गाने दिलेलं काय आहे याचीच आपल्याला म्हणजे मातीची मूर्ती, शाडूच्या मातीची मूर्ती आपल्याला आणायची आहे, म्हणजेच पार्थिव मूर्ती. बघा, निसर्गाने आपल्याला दिलेलं आहे, आपल्याला निसर्गाने दिलेला आहे आणि आपण निसर्गाशी खेळ करायचा. म्हणजे पीओपीची वगैरे मूर्ती आपण बुक केली, पीओपीची मूर्ती आणली तर एकतर ती विरघळत नाही, पाण्यामध्ये ती विसर्जित होत नाही आणि विसर्जन झाल्यानंतर अक्षरशः त्या नदीच्या काठी किंवा त्या विहिरीच्या काठी जाऊन देखील उभं राहू वाटत नाही. कारण काय होतं माहितीये का, त्या मूर्तीचे तुटलेले हात, पाय, तोंड सगळं वेगळं वेगळं झालेलं असतं आणि एक प्रकारे ती तो अपमान आहे, बाप्पाचा अपमान आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. पण पीओपी वरती जरी बंदी आली तर पीओपीचे गणपती बाप्पा अतिशय आकर्षक व सुबक दिसतात, त्यामुळे माणसं शाडूच्या मातीच्या मूर्तीकडे जास्त करून जात नाहीत आणि पीओपीचीच घेतात. ते कमी किमतीत मिळते, कमी भावात मिळते म्हणून तीच घेतात. शक्यतो शाडूच्या मातीची मूर्ती छोटी आणा, पण शाडूच्या मातीची मूर्ती आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता आपली देखील दरवर्षी शाडूच्या मातीचीच मूर्ती असते पीओपीची, म्हणजे जसं मी ते आलेले आहे लग्न होऊन त्या तेव्हापासून तर मी पाहिलेली नाही की शाडूची मातीची मूर्तीच नाहीये, पीओपीची मूर्ती आणलेली आहे, असं कधी मी पाहिलंच नाही. दरवर्षी शाडूच्या मातीचीच मूर्ती आणली जाते. शाडूच्या मातीच्या मूर्ती जास्त बनवल्या जात नाहीत, पण जिथे बनवलं जातं, जिथे कारखाना आहे तिथून जरी तुम्ही आणल्या, तिथून जरी बुक केलं तरी देखील चालतील. भरपूर जण बघा स्वतःच्या हाताने गणपती बाप्पा तयार करतात आणि तो विराजमान आपल्या घरामध्ये करत असतात, अशी देखील भरपूर ठिकाणी प्रथा आहे. ती खूप सुंदर प्रथा आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. त्याच पद्धतीने बघा तुम्ही असे देखील गणपती बाप्पा आता बुक केले असतील, आता अवघे चार दिवस राहिले तर म्हणजे सगळ्यांचे गणपती बाप्पा बुक झालेच असतील. पण गणपती बाप्पा शांत विराजमान असलेले, आसनावरती विराजमान असणारे गणपती बाप्पा शांत मूर्तीचे घेऊन यायचे आहे, तुम्हाला शांत स्वभावाचे घेऊन यायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल की बाकीचे काही शांत नाही आहेत का, हसरे नाही आहेत का? हसरे असतात, सुबक सुंदर आकर्षक मूर्ती असतात त्या, पण विष्णू रूपी असणारी, विष्णूच्या रूपात बसलेली झोपलेली, दत्त महाराजांच्या अवतारातली मूर्ती, साईबाबाच्या अवतार असणारी मूर्ती, त्याच पद्धतीने वेगवेगळे अवतार, एखाद्या प्राण्यावरती बसलेली मूर्ती अशी आणू नका. उभा राहिलेली मूर्ती, अशा मूर्त्यांना प्लीज खरंच आणू नका. कारण काय होतं माहिती का, ज्या देवाचं जे रूप आहे त्या रूपामध्ये त्यांना स्वीकार करा, त्यांचा स्वीकार त्या रूपामध्ये करा. अर्थात त्या खूप आकर्षक वाटतात, आपल्याला उत्साह असतो बाबा या रूपातली मूर्ती मी आज घेऊन येणार आहे. पण त्या रूपातली मूर्ती आणताना आपण त्या देवाचं स्मरण करून बाप्पाची पूजा करत असतो. म्हणजे विष्णू रूपातले आणले तर आमच्या घरी भगवान विष्णू, साक्षात भगवान विष्णू आले. आपण कोणाच्या आतुरतेने वाट बघतो? गणपती बाप्पाची आतुरतेने वाट बघत असतो. त्यामुळे गणपती बाप्पांना ज्या वेशात आहेत, ज्या अवतारात आहेत, त्या शांत स्थितीमध्ये बसलेल्या आसनावरती बसलेल्या किंवा शांत स्थितीमध्ये बसलेल्या अवस्थेमध्ये तुम्हाला घेऊन यायचं आहे. जसं की तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे अशा पद्धतीचेच बाप्पा आपल्या घरामध्ये आणण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे बसलेले. आणि गणपती बाप्पाची मूर्ती आणताना त्यांची दोन्ही हाताची बोट, पाचीच्या पाठी पाची बोट व्यवस्थित आहेत का? कधी कधी बघा चारच बोट दिसत असतात, म्हणजे एक बोट दिसतच नसतं, असं चारच बोट असतात तुमच्या बाप्पाची. कधी कधी बोट तुमची लहान बोट असतात, कधी कधी काहीतरी प्रॉब्लेम असतो हातात, त्यामुळे हात वगैरे व्यवस्थित चेक करायचे आहेत.
हम्म डाव्या सोंडेचा गणपती शक्यतो आपण घरामध्ये आणत असतो. डाव्या सोंडेचा गणपती बाप्पा म्हणजेच वक्रतुंडाची वक्रतुंड असतात आणि उजव्या सोंडेचा गणपती बाप्पा म्हणजे साक्षात सिद्धिविनायक असतात. बघा, उजव्या सोंडेचा आणला तर आपल्याला सोहळं ओवळं सगळं पाळावं लागतं आणि तेवढं पाळणं तुमच्याकडून शक्य होत नाही. त्यामुळे उजव्या सोंडेचा जास्त करून गणपती बाप्पा आणू नका, डाव्या सोंडेचाच गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये बसवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याच पद्धतीने सगळ्यात महत्वाचं, गणपती बाप्पाचे डोळे चेक करायला विसरायचं नाहीये. आणि जर तुम्ही अशा रूपातली गणपती बाप्पाची मूर्ती बुक केली असेल, ताई आता आम्ही काय करू काय कळत नाही, जर होत असेल शक्य, आता अवघे चार दिवस राहिले त्यामुळे तो माझा पण व्हिडिओ खूप लेट आला. खरं तर हा व्हिडिओ खूप जरा लवकर टाकला टाकला पाहिजे होता, पण लेट आलेला आहे. शक्य होत असेल तर तिथल्या तिथे ती मूर्ती कॅन्सल करून त्याच्याऐवजी दुसरी मूर्ती तुम्ही बुक करू शकता. तुम्हाला काय पैसे वगैरे रिटर्न घ्यायचे नाहीयेत, कारण बुक केलं म्हणजे ऍडव्हान्स बुकिंग आपण करत असतो. ती मूर्ती कॅन्सल करून दुसरी मूर्ती तुम्ही लवकर जा आणि दुसरी मूर्ती शांत अवस्थेत बसलेली मूर्ती बुक करायची आहे जर होत असेल तर. नसेल तर काहीच पर्याय नाही, इथून पुढे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला अशा अवतारातली मूर्ती नाही आणायची घरामध्ये. त्याच पद्धतीने हे खो सगळ्यात मोठी चूक आहे, चूक आहे तर आहे आहे, तुम्हाला माझं म्हणणं पटो नाही पटो, पण ही चूक आहे ते आहे. त्याच पद्धतीने बघा, गणपती बाप्पाचे कायम डोळे बघायचे, डोळे हे कायम हसरे आनंदी असले पाहिजेत. डोळ्यांकडे बघताच, बाप्पाच्या डोळ्याकडे बघताच आपल्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू आले पाहिजेत, इतके सुंदर असे डोळे पाहिजेत. नाहीतर खूप रागीट आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरती राग दिसतोय, जसा डोळ्यांचा भाव आहे तसा चेहऱ्याचा भाव होतो बघा. नाहीतर चेहरा हसरा आहे पण डोळे असे रागीट आहेत, नाही. गणपती बाप्पाची मूर्ती ही शांत डोळ्यांची असणारी, हसरे डोळे असणारीच घ्यायची आहे. डोळ्यांमध्ये देखील खूप भाव दडलेले असतात, रागीट असणारी, तापट असणारी मूर्ती आपल्या घरामध्ये आणायची नाही, त्यामुळे आपल्या घराला दोष लागू शकतात. त्यामुळे गणपती बाप्पाची मूर्ती अं निवडताना व्यवस्थित योग्य रीतीने निवडायची आहे. आता बघा, मूर्ती आणायला जाताना काय काय न्यायचं, आता या संबंधी सेपरेट व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. नाहीतर बघा, मूर्ती आणायला जाताना तुम्ही एक पाट घ्यायचा आहे, ज्यांच्याकडून मूर्ती आणणार आहात त्यांच्यासाठी टॉवेल टोपीवर एक श्रीफळ, त्यांचा मान त्यांना द्यायचा आहे. अकरा रुपये दक्षिणा ठेवा, अशा पद्धतीने किंवा तुम्हाला त्यांचा मानपान करायचा आहे. म्हणजे टॉवेल टोपी, एक श्रीफळ आणि अकरा रुपये अशा पद्धतीने त्यांना दक्षिणा द्यायची आहे. ते दक्षिणा द्यायला ते सगळं जाताना सोबत घेऊन जायचं आहे, बिना चप्पल न घालता जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि अं जाताना लाल रंगाचा कपडा बाप्पाच्या चेहऱ्यावरती टाकण्यासाठी आपल्याला घेऊन जायचा आहे, पाट घेऊन जायचा आहे आणि चप्पल घालून जाऊ नका. आणि गेल्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती पहिला झाकून घ्यायची आहे, त्यांचा मानपान करायचा आहे. आणि गणपती बाप्पाचं तोंड आपल्याकडे येईल, म्हणजे असं उलट्या साईडला आपल्याकडे येईल अशा पद्धतीने. कारण काय होतं माहितीये का, भरपूर जणांचे गणपती बाप्पा त्या दिवशी येत असतात आणि प्रत्येकाची मूर्ती बघून वाव किती सुंदर मूर्ती आहे, किती छान मूर्ती आहे. एक प्रकारे आपल्या हातात मूर्ती असते, बाप्पाची मूर्ती आपल्या हातात असते, पण आपण दुसऱ्याच्या मूर्तीकडे जास्त करून पाहत बघत असतो. तर असं न करता आपल्याही मूर्तीकडे कोणी बघू नये आणि असं बोलू नये, यासाठी गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याकडे करायची आहे. ज्यावेळेस तुम्ही घरात येणार त्यावेळेस ती मूर्ती आहे, मूर्तीचं तोंड फिरवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती आणायची आहे आणि जो व्यक्ती हातामध्ये मूर्ती घेणार आहे त्याने देखील कपाळाला नाम वडायचं आहे आणि टोपी घालायची आहे. विसरायचं नाही, या गोष्टी तुम्हाला अजिबात विसरायचं नाही. देव ना करो पण चुकून जर मूर्ती आणताना खंडित झाली, काही कारणास्तव कुठून तरी बोटाचा वगैरे असा तुकडा पडला तर घाबरायचं नाही, पण ती मूर्ती तुम्हाला स्थापना, कारण त्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा केलेली नाहीये, स्थापना झालेली नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये प्राण वगैरे नाहीयेत, तर ती मूर्ती तुम्हाला विसर्जित करून टाकायची आहे. ताई आता आम्ही याचे एवढे पैसे दिले, हे केलं ते केलं, पण नाही, ती मूर्ती खंडित झालेली आहे आणि ती तुम्ही बसवू शकत नाही. त्याच्याऐवजी जर तुम्ही तिथे विसर्जन करून टाकायचे आहे आणि तुम्हाला दुसरी मूर्ती मग छोटीशी घ्या चालेल, पण दुसरी मूर्ती घ्यायची आहे. आणि तिथल्या तिथे शॉपमध्येच झालं, तुमची बुकिंगची मूर्ती आहे आणि त्यांच्याकडूनच झालं तर त्यांच्याकडून तिथल्या तिथे एक्सचेंज करून घ्यायची. एवढे करायचं काम, एवढे करायचं. पण घरी आणताना काही झालं तर ती मूर्ती तुम्हाला विसर्जन करावी लागणार आहे आणि तुम्ही नंतर दुसरी मूर्ती घेऊन यायची आहे. त्याच पद्धतीने ताई आमच्या घरामध्ये डिलिव्हरीसाठी मुलगी आलेली आहे, आमची मुलगी आमच्या घरी डिलिव्हरीसाठी आलेली आहे. बघा ती मुलगी दुसऱ्याची झालेली आहे आता, मग आम्ही गणपती बाप्पा बसवू शकतो का? तर हो, तुम्ही गणपती बाप्पा बसवू शकता. किंवा ताई आत्ताच आठवडा पण झालेला नाहीये बाळाला आणि गणपती बाप्पा आलेत, मग काय करावं, गणपती बाप्पा बसवावे का? तर हो, तुम्ही गणपती बाप्पा बसवू शकता. गणपती बाप्पाचे खंडन पडून द्यायचं नाही, गणपती बाप्पाच्या सेवेमध्ये खंडन पडून देऊ नका, गणपती बाप्पा बसवायच्या आहेत. बघा पण भरपूर ठिकाणी असं देखील प्रथा आहे की गणपती बाप्पा बसले की म्हणजे डिलिव्हरी झालेली आहे किंवा विटाळ आहे, विटाळामध्ये गणपती बाप्पा असले किंवा गणपती बाप्पाची स्थापना झालेली आहे आणि डिलिव्हरी झालेली आहे, तर अशा वेळेस डिलिव्हरी झाल्यानंतर एक वर्ष ते तो गणपती तसाच ठेवला जातो. अशी जर अडचण असेल तर तुम्ही छोटासा बाल रूपातला गणपती बाप्पा आणण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि तो ते गणपती बाप्पा आपल्या मंदिरामध्ये आपण वर्षभर त्यांची पूजा सेवा करणार आहोत. चतुर्थी दिवशी वगैरे फुले वगैरे हार वगैरे घालून त्यांची मोदक वगैरे नैवेद्य दाखवून आपल्याकडून होईल तेवढी आपण सेवा करायची आहे. कधी कधी असं होतं की मोठी मूर्ती असते आणि आपल्याकडून ती सेवा केली जात नाही, धूळ वगैरे बसते, त्यामुळे शक्यतो छोटी मूर्ती आणण्याचा प्रयत्न करायचा आहे जर असा प्रॉब्लेम असेल तर. आणि विटाळ वगैरे म्हणजे डिलिव्हरी अगोदर झालेली आहे, गणपती बाप्पा तुम्ही गुरुजींकडून बसवून घ्यायचे आहेत, गुरुजींना बोलवा, त्यांच्याकडून बाप्पाची स्थापना करून घ्यायची आहे, त्यांच्याकडूनच पूजा करून किंवा शेजाऱ्यांच्याकडून पूजा करून घ्यायची आहे आणि त्यांच्याकडूनच विसर्जन करून टाकायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही करायचं आहे. आता सुतक असेल, सुतक असेल तरी देखील बघा, सुतक असेल तर तुम्ही बघा अर्थात गणपती बाप्पा सुतक म्हणजे उद्या गणपती बाप्पा येणार आहेत आणि आज सुतक आलं तर तुम्ही अर्थात बसवू शकत नाही, नाही बसवत, पण शेजाऱ्यांनी आणून जर बसवला तरी देखील चालतो. शेजार पण तुम्ही काही देखील करायचं नाही, शेजाऱ्यांनीच पूजा अर्चना नैवेद्य सगळं त्यांनीच बघावं लागेल, त्यांनाच बघावं लागणार आहे. असे शेजारी असतील तर ठीक आहे, नाही तर मग नाही बसवलं तरी चालेल, मग काय हरकत नाही, मग काहीच करू शकत नाही. किंवा घरातलीच व्यक्ती गेलेली आहे आणि अजून महिना देखील झालेला नाही तर अशा वेळेस देखील तुम्ही गणपती बाप्पा बसवू शकत नाही. कारण बघा कमीत कमी सव्वा महिना तर व्हावा लागतो आणि सव्वा महिन्याने तुम्ही ही गणपती बाप्पाची पूजा किंवा गणपती बाप्पांची स्थापना तुम्ही करू शकता.
अशा प्रकारे गणपती बाप्पाची सेवा पूजा आपल्याला करायची आहे. आणि बघा अं जसं की तुम्हाला सांगितलं, सुतक वगैरे आलं म्हणजे घरातलीच व्यक्ती असेल तर तुम्ही गणपती बाप्पाची स्थापना करू शकत नाही. आणि गरोदर वगैरे असेल तर एक महिना असेल, नवा महिना लागला असेल तरी देखील गणपती बाप्पाची स्थापना आपल्या घरामध्ये करायची आहे. आणि बघा कोणी कोणी दहा दिवसाचं, कोणी सात दिवसाचं किंवा कोणी अनंत चतुर्दशीपर्यंत हे व्रत करत असतात, तर अशा वेळेस तुम्ही कोणीतरी खूप सिरियस आहे म्हणून लगेच गणपती बाप्पा विसर्जन करून टाकायचे असे देखील लोक करतात बरं का. पण ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. तुमच्या घरात पाच दिवसाचा आहे ना, पाच दिवस गणपती बाप्पा तुमच्या घरात पाहिजेच. सात दिवसाचा तर सात दिवसाचा, अनंत चतुर्दशीपर्यंत आहे तर अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही बाप्पाची स्थापना करायची आहे. अर्थात सुतक वगैरे आलं आणि ती व्यक्ती सिरियस होती, ती गेलीच, देव ना करो पण ती व्यक्ती गेलीच, तर ती गणपती बाप्पाची पूजा शेजाऱ्यांकडून घ्यायची, ज्यांना सुतक नाहीये त्यांच्याकडून करून घ्यायची किंवा पाहुण्यांकडून करून घ्यायची आणि पाहुण्यांकडूनच विसर्जन करून घ्यायचं आहे. पण जितक्या दिवसांचे बाप्पा आपल्या घरामध्ये पहिल्यापासून आहेत तेवढ्या दिवसाचे बाप्पा आपल्या घरामध्ये बसवायचेच आहेत. अशा पद्धतीने या छोट्या छोट्या चुका टाळायच्या आहेत, त्यामुळे आपल्याला घरा आपल्या घराला दोष लागत नाही आणि किंवा आपल्यावरती कोणतंही संकट येत नाही. त्यामुळे अशा छोट्या छोट्या चुका टाळायच्या आहेत आणि आपल्याला बाप्पाची मूर्ती आणायची आहे. अशा पद्धतीने नक्कीच बाप्पाची मूर्ती आणण्याचा प्रयत्न करा आणि शक्यतो मूर्ती घेताना, बाप्पाची मूर्ती घेताना भावतोल करण्याचा प्रयत्न करू नका. अं बघा बाप्पाचे पैसे मोजण्याचं, पैसे लावण्याचं काम आपण म्हणजे एवढं थोडं कमी करा, हे करा, ते करा. अर्थात काही काही ठिकाणी काही मंडळ म्हणजे काही जे मूर्ती ठेवतात, केंद्र असतात, मूर्ती केंद्र, कला केंद्र वगैरे, ते खूप पैसे लावतात, खूप भाव घेतात. पण तुम्ही जातानाच अशा ठिकाणी जा तिथे योग्य दर तुम्हाला मिळेल आणि त्या योग्य दरातच तुम्ही ती मूर्ती घेऊन या, भावतोल करत बसू नका. अशा पद्धतीने या छोट्या चुका टाळायच्या आहेत, आपल्याला आपल्या घराला दोष लागण्यापासून आपल्यालाच वाचवायचं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.